नमस्कार, मी अमोल जोशी. Awaz Tarunancha या खास कार्यक्रमामध्ये आज आपण आलेलो आहोत Shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये. या मतदारसंघातलं एक महत्त्वाचं शहर म्हणजे संगमनेर. तर या संगमनेरमधल्या संगमनेर कॉलेजमध्ये आपण आलेलो आहोत. आत्ता या क्षणी या ठिकाणी गॅदरिंगचं वातावरण आहे, गॅदरिंगचा माहोल आहे आणि त्यामुळे या सगळ्या तयारीत असलेली ही तरुणाई सध्या आपल्याबरोबर आहे आणि त्यांना राजकारणाविषयी काय वाटतं, येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांविषयी काय वाटतं हे त्यांना आपण विचारूया. तुम्हाला काय वाटतं, मागच्या 4.5 वर्षातल्या मोदी सरकारच्या कामगिरीबाबत तुम्ही समाधानी आहात का? ही कामगिरी समाधानकारक वाटते का?
नाही वाटत, कारण मोदी सरकारने आम्ही सगळे खेड्यातले आहोत. खेड्यापाड्यामध्ये शेतकरी वर्गामध्ये ज्यावेळेस आम्ही असतो, ज्यावेळेस शेतकरी आम्ही शेतात पीक घेतो, ते पिकाला भाव भेट भाल बाजार मिळत नाही. ज्यावेळेस मार्केटला येतो त्यावेळेस कांदे आम्ही अक्षरशः रोडवर टाकतो, त्याचा काहीच उपयोग होत नाही. म्हणजे आम्ही शेतात एवढं राबराब राबायचं आणि मार्केटला आल्यानंतर कांदे फेकून द्यायचं, त्याचा काहीच उपयोग होत नाही. अत्यक्ष शेतकरी हे मरणाच्या स्थितीवर आलेले आहेत.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही समाधानी आहात का?
मुळीच मी समाधानी नाही, कारण चहा विकून अस्तित्व सांगणारे सामान्यांच्या चहा पाण्याची तमा कधी करत नाही आणि टेबलाखालच्या अंधारी दुनियेत काय चाललंय हेच आम्हाला कळत नाही. कुठंतरी देशाला सक्षम नेतृत्वाची गरज आहे. आज नोटबंदी झाली, परंतु असं म्हटलं गेलं की काळा पैसा बाहेर येईल, पण किती पैसा आला हे उघड झालं नाही. याही पलीकडं शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, मुळात अजूनही आमच्या शेतकऱ्यांपर्यंत ती कर्जमाफी पोहोचलेली नाही, त्यामुळं आम्ही समाधानी नाही आहोत असं मला म्हणायचं आहे.
नाही आहात.
आम्ही नाही समाधानी नाही आहोत.
तुम्हाला काय वाटतं?
भ्रष्टाचारी नेत्यांचा काढून सुंदर फोटो फ्रेम त्याची करा, जोवरी सत्ता तोवरी भत्ता, खुर्चीवरती प्रेम करा, असं एकीकडे म्हटलं जातं आणि ही सत्य परिस्थिती आज आम्हाला दिसून येते. कुठं भ्रष्टाचार आम्हाला कमी झालेला दिसत नाही आणि आमच्या सर्वसामान्यांचे प्रश्न देखील आम्हाला सोडवले दिसत नाही. तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून देऊ हे आश्वासन दिलं होतं, परंतु ते आश्वासन आम्हाला पूर्ण झालेलं दिसून येत नाही.
ज्याप्रमाणे शेतकरी राबतो, त्यानंतर दिवसभर कष्ट करतो, आपला घाम गाळतो आणि तेच बाजारात जाऊन त्या वस्तूला काहीच किंमत नाही, ते असं रस्त्यावर टाकलं जातं. त्यामुळे मला असं वाटतं की मोदींनी जे केलं ते काही म्हणजे असं हितकारक नाही आहे.
मोदी सरकारनं घेतलेले निर्णय हे काहींच्या योग्य ठरलेही असतील. मग त्यामध्ये नोटाबंदीसारखा निर्णय घेतला, हित किती आणि अहित किती असं आपण म्हणतो, पण काही प्रमाणात भ्रष्टाचाराचा बाहेर पैसा येतोही. दुसऱ्या बाजूला विचार केला, कर्जमाफी केली, काही शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला असेल, काही अटी लावल्या असतील, पण दुसऱ्या बाजूला मात्र जे सर्वसामान्य शेतकरी ज्यांची होणं गरजेचं होतं, काही अटींमुळे ती होऊ शकली नाही. शिक्षण क्षेत्रातही तेच झालं. काल परवा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पहिल्या 100मध्ये आलं असेल, पण इथून मागे कधी लोकसभा निवडणुका झाल्या नाही का? शिक्षण मंत्र्यांनी काही निर्णय घेतले नाही का? शिक्षणाचा दर्जाही तितका उंचवत नाही. आणि मग मोदी सरकारच्या कामगिरीवर नेहमी प्रश्नचिन्ह राहतं की सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय होतात का? आणि म्हणून समाधानकारक किंवा असमाधानकारक असं ही द्विधा मनस्थिती प्रत्येकाची आहे.
कोण पंतप्रधान व्हावे 2019 साली असं तुम्हाला वाटतं?
2019मध्ये पंतप्रधान कोणी बी हो, पण पंतप्रधानांनी सर्वांचं काम केलं पाहिजे.
विरोधकांकडे जर पाहिलं जर गेला तर पंतप्रधान पदासाठी उमेदवारच नाही. व नरेंद्र मोदी हे सक्षम उमेदवार आज पंतप्रधान पदासाठी मानता येईल.
आणि विषय अभ्यासू नेतृत्वाचा आणि जनतेचा डिजिटल इंडिया होण्यापेक्षा भारत डिजिटल कसं होईल हे बघणारा उमेदवार असावा असं मला वाटतं.
राहुल गांधी.
राहुल गांधी. अच्छा.
राहुल गांधी.
राहुल गांधी. ठीक आहे. इकडे मुलींना काय वाटतं पण जरा कोण योग्य उमेदवार आहे पंतप्रधान?
मोदी.
मोदी आहे.
मोदी.
मोदी, बरं.
राहुल गांधी.
राहुल गांधी.
जो कोणी उमेदवार असेल तो जनतेच्या हिताचा आणि स्वतःला ज्या जाणीव असलेला का प्रत्येक गोष्टीची जाणीव झालेला असा असावा.
बरं.
जो ग्रामीण शेतकरी गेलेला असावा असा नागरिक पाहिजे.
ग्रामीण भागात
शेतकरी फॅमिलीपासून बिलॉंग करणार असावा. म्हणजे
उमेदवार.
पंतप्रधान कुणीही असो पण प्रत्येकाचे म्हणजे समस्या दूर केल्या पाहिजे.
म्हणजे पक्ष बघून तुम्ही या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहात की इथला स्थानिक उमेदवार कोण आहे ते बघून मतदान करणार आहात?
स्थानिक उमेदवार.
स्थानिक उमेदवार. अच्छा.
स्थानिक उमेदवार.
अच्छा.
स्थानिक उमेदवार. स्थानिक उमेदवार.
स्थानिक उमेदवार, कारण आमचा इथला संगमनेरचा स्थानिक उमेदवार आम्हाला वाटतं की तो चांगलं काम करतोय. आमच्या संगमनेर जिल्हा तालुक्यामध्ये बघितलं तर अख्खं काम आम्हाला चांगल्या प्रकारे दिसतं, त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की स्थानिक उमेदवार.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
स्थानिक उमेदवार.
किंवा कुठल्या पक्षाचं सरकार बनावं 2019ला असं तुम्हाला वाटतं?
काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आहे, आघाडी सरकारची गरज आहे भारताला.
गरज आहे. बरं, तुम्हाला काय वाटतं?
भाजप सरकार, कारण आता आपण बघतोय की भाजप सरकार जसं आलं तसं अनेक अनेक योजना आपल्याकडे राबवल्या जात आहेत.
भाजप सरकारचा शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे त्यांनी.
अच्छा.
भाजप सरकार.
काँग्रेस सरकार.
सरकार कुठलंही असलं तरी त्यांनी तळागाळातील लोकांचा विचार केला पाहिजे.
भाजप सरकार.
भाजप. भाजपच पाहिजे.
सध्या तरी आता काँग्रेसच पाहिजे पक्ष. काँग्रेस सरकार पाहिजे पक्ष.
इथल्या या तरुणांची मतं जाणून घेतल्यानंतर आता या मतदारसंघातल्या इतर काही तरुणांकडे आपण जाऊया आणि बघूया त्यांना काय वाटतं. आता आपण आलेलो आहोत अकोलेमध्ये. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी या संस्थेमध्ये शिकणाऱ्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांशी आता आपण बोलणार आहोत आणि त्यांची मतं जाणून घेणार आहोत. मोदी सरकारची 4.5 वर्षातली कामगिरी समाधानकारक आहे असं वाटतं का तुला?
नाही.
नाही. तुम्हाला काय वाटतं? काय कारण आहे का नाही समाधानकारक?
शेतकरी याच्यावरती खूप संतप्त आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला जो भाव पाहिजे, आपण जर बघितलं आता की कांदा हा मातीमोल किमतीने विकला जातोय, परंतु या कांद्याचं म्हणजे जे भांडवल आहे ते भांडवल सुद्धा शेतकऱ्याला मिळत नाही, याच्यामुळे संतप्त आहे.
तुला काय वाटतं?
माझा पहिला मुद्दा असा आहे की भाजपचं जे नाव आहे भारतीय जनता पार्टी, ते त्यांनी बदलून घ्यावं. भारतीय जनतेची पिळवणूक करणारे हे असं त्यांनी नाव ठेवावं. बरेच वेळा ते म्हटले होते की छत्रपतींचा आशीर्वाद चला देऊ मोदींना साथ, त्यांचं साफ चुकीचं आहे. छत्रपतींच्या नावांनी त्यांनी निवडणुका लढल्या आणि म्हणे की आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ विद्यार्थ्यांना, पण आज स्थिती अशी की 90% विद्यार्थी हे बेरोजगारी आहे. फक्त शिक्षण यांच्याकडे डिग्री आहेत पण यांना नोकऱ्या नाहीत.
म्हणजे तुम्ही नाराज आहात या सगळ्या कारणांमुळे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसं समाधानी आहे?
भाजप सरकारने फक्त शेतकरी गरीब केलाय आणि उद्योगपत्यांना मोठं केलं आणि बाहेर देशात पळून लावले, एवढंच.
तुम्हाला काय वाटतं?
आत्तापर्यंत सरकार फक्त घोषणा देतं आणि त्याच्या अंमलबजावणी काही करत नाही.
अच्छा, म्हणजे इकडे तरुणांमध्ये सगळ्या एक प्रकारे नाराजी दिसतेय. तरुणींना काय वाटतं आपण विचारूया. तुम्हाला काय मत आहे तुमचं मोदी सरकारच्या कामगिरीबाबत?
सर, मोदी सरकारने आंतरराष्ट्रीय पातळीवर पण चांगला आपला ठसा उमटवलेला आहे, त्याच्यामुळे निश्चितच भारताचं एक पाऊल पुढे आहे.
तुम्हाला काय वाटतं?
माझा मुद्दा असा आहे की विद्यार्थ्यांसाठी भरपूर शिष्यवृत्ती योजना सरकार राबवतं, पण आतापर्यंत मागच्या वर्षीची शिष्यवृत्ती देखील मुलांना मिळाली नाही आहे. म्हणजे जर आपण सरकार जर शिष्यवृत्ती योजना राबवतं तर त्या शिष्यवृत्ती पण विद्यार्थ्यांना पोहोच झाल्या पाहिजे ना.
सरकारने नाही का सगळ्या सुद्धा मोदी साहेबांनी आल्यापासून सगळ्या सुधारणा केल्या, पण शेतकऱ्यांना न्यायच भेटला नाही. आणि कास्टनुसार बघितलं तर सगळ्यांना समान हक्क दिला पाहिजे. कास्टनुसार काही टॅलेंट असतंय, पण कास्ट बघितले तर तिथं मग मागं पाडावं लागतो OBC वाल्यांना, ओपनवाल्यांना. आणि तसं टॅलेंटनुसार घेतलं तर सगळ्यांना कास्ट समान केली पाहिजे.
अच्छा, मग तुम्ही समाधानी आहात की नाही ओव्हरऑल?
नाही, कारण कास्टमुळे.
कास्टमुळे. अच्छा.
ज्याप्रमाणे मोदी सरकारने मराठा समाजाला ज्याप्रमाणे आरक्षण दिलं, तसंच शेतकऱ्यांचे ज्या समस्या आहेत त्यांनी त्या सोडवल्या पाहिजे.
तुमच्यासाठी कोण चांगले पंतप्रधान पदाचे उमेदवार वाटतात?
माझ्या मते एकदा राहुल गांधींना पण संधी द्यायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
माझ्या मते मोदी योग्य आहे.
योग्य आहे. अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
मोदीच योग्य.
मोदी. वर इकडे कुणाला अजून कोण उमेदवार योग्य असं वाटतं तुम्हाला?
राहुल गांधी.
राहुल गांधी आहेत. मोदी आहेत.
माझ्या मते शरद पवार.
शरद पवार.
सर, मला असं वाटतं की नरेंद्र मोदी या भाषेत योग्य आहेत, कारण त्यांनी आतापर्यंत जर विचार केला आधीचे जे पंतप्रधान झालेत त्यांचा जर कामकाज पाहिलं किंवा जर नरेंद्र मोदींचा 4.5 वर्षाचा जो कार्यकाल बघितला तर त्यांनी आंतरराष्ट्रीय जे स्तरावर काम केलेलं आहे आपल्या देशासाठी, आपल्या देशाचं जे नाव आहे ते या जागतिक यादीमध्ये उंचावलेलं आहे.
उंचावले, म्हणून मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार. ठीक आहे, इकडे विचारा.
माझं असं मत आहे की आपण शरद पवारांना संधी द्यायला पाहिजे.
हो, मोदी पाहिजे पंतप्रधान, कारण की म्हणजे जेवढे कामं त्यांनी इथून मागं केले, परंतु एक चान्स देऊन बाकीचे कामं तरी उर्वरित करतील असं आम्ही अपेक्षा ठेवतो त्यांच्याकडून.
मला वाटतं की नरेंद्र मोदींना एक पुन्हा चान्स दिला पाहिजे आणि बघितलं पाहिजे की जे 5 वर्षात करू शकले नाही, जर त्यांना आणखी वेळ दिला तर ते करू शकतील का?
मला एकच म्हणायचं आहे, 70 वर्षात एवढ्या प्रकारचे घोटाळे झाले, या 4.5 वर्षात मला दाखवून द्यावा कोणताही घोटाळा झालेला आहे. म्हणजे हे सरकार 50% चांगले आहे, एक आहे सिस्टीमच चुकीची आहे. जर सिस्टीम 5 वर्षात सुधारू शकत नाही कोणी.
पंतप्रधान महाराष्ट्राला प्राधान्य देत नाही, महाराष्ट्र राज्याला ते आपल्या राज्याचा सल्ला घेण्यासाठी शरद पवारांकडे बारामती जातात. मग त्यांनी पंतप्रधानकीचा राजीनामा द्यावा आणि सरळ शरद पवार यांना करावा.
अच्छा, मग ते जर गुरु आहेत, शिष्य होऊ शकतो तर गुरुनी होणं जास्त महत्त्वाचं असं तुम्हाला वाटतं.
बरोबर.
कुणाचं सरकार पाहिजे हा विचार करून मतदान करणार का स्थानिक उमेदवार कसा आहे हे बघून तुम्ही मतदान करणार?
स्थानिक उमेदवार बघून.
स्थानिक उमेदवार होणार.
स्थानिक उमेदवार. स्थानिक उमेदवार.
स्थानिक उमेदवार.
स्थानिकच उमेदवार.
स्थानिक उमेदवार.
अच्छा, आता सध्याच्या खासदारांनी कितपत विकास केला Shirdi मतदारसंघाचा असं वाटतं?
स्थानिक उमेदवार. जे आत्ताचे खासदार आहे सदाशिव लोखंडे, ते आत्तापर्यंत तालुक्यात येत सुद्धा नाही.
काही निधी पण देत नाही तालुक्याला जास्त.
आम्ही आमच्या खासदारांना बघितलेलंच नाही अजून तालुक्यात कधी आले, म्हणजे ते लाटेत निवडून आलेले व्यक्तिमत्व आहे ते.
परत तालुक्यात आलेलेच नाही.
ओळखतच नाही.
बरं, पण तुम्ही आता काय बघून मतदान कराल? म्हणजे उमेदवाराकडे बघून मतदान कराल की केंद्रात अमुक एका पक्षाचं सरकार आणायचंय म्हणून?
नाही, उमेदवार म्हणून नाही, परंतु केंद्रात एक योग्य माणूस हवा यासाठी आम्ही इथला स्थानिक उमेदवार निवडून देऊ.
तुम्हाला काय वाटतं?
खरं तर उमेदवार बघूनच मतदान करायला पाहिजे, कारण सदाशिव लोखंडे जे असतील ते फक्त लाटेमध्ये निवडून आलेले आहेत, कारण त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं कर्तृत्व नाही आणि त्यांनी अक्षरशः पूर्ण मतदारसंघाला 5 वर्षात तोंडही दाखवलेलं नाही. ते कदाचित 1-2 दौरे त्यांनी केले असतील, ते बी त्यांच्या राजकीय फायद्यासाठी.
मला असं वाटतं जे आधीचे आपण उमेदवार निवडून दिलेले आहेत त्यांचं काम बघावं, त्यांची जी कार्यकारिणी ती बघावी आणि त्यानुसार प्रत्येक पक्ष कोणताही असो पण उमेदवारानुसार मतदान केलं पाहिजे.
मतदान केलं पाहिजे. पक्ष की उमेदवार?
नाही, उमेदवारच नक्की, त्याचं कर्तृत्वच बघणार आणि त्याची धडाडी.
कुठला पक्ष 2019 मध्ये चांगलं सरकार देऊ शकेल किंवा सत्तेत येऊ शकेल असा सध्या तुमचा अंदाज आहे? कोणाचं सरकार होईल? मोदींचं होईल.
काँग्रेस सरकार येणार.
काँग्रेसचं होईल.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस.
केंद्रात तसं पाहिलं तर आता राष्ट्रवादी काँग्रेस हा फक्त राज्याच्या स्वरूपात पक्ष आहे, त्यामुळे काँग्रेसचं सरकार यायला पाहिजे. म्हणजे ज्याच्यामध्ये शिवसेना जशी लाचार म्हणून काम करतं तसं राष्ट्रवादीने आजपर्यंत कधी केलं नाही. काँग्रेस यावं.
मोदी सरकार.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस.
अच्छा,
भाजप सरकार येईल केंद्रात.
तर या ठिकाणी पण आपण बघितलं की काँग्रेसचं सरकार येईल असं म्हणणारे तरुण आहेत. त्याचबरोबर ह्याच सरकारला पुन्हा एकदा संधी द्यायला हवी. 5 वर्षांच्या कार्यकाळामध्ये मोदी सरकारने जी कामं केली त्यामध्ये भ्रष्टाचाराचं प्रमाण हे इतर सरकारांच्या तुलनेमध्ये कमी आहे असं देखील इथल्या काही तरुणांना वाटतंय. त्यामुळे पुन्हा एकदा संधी द्यायला हवी या सरकारला, मोदी सरकारला, असं देखील इथल्या काही तरुणांचं म्हणणं आहे. मात्र सरकारच्या कामगिरीवर समाधानी आहात का या प्रश्नाचं उत्तर मात्र बहुतांश तरुणांनी नकारात्मक दिलेलं आहे आणि विशेषतः त्याची कारणं ही शेती, शेतकऱ्यांच्या मालाला न मिळणारा भाव आणि त्याचबरोबर बेरोजगारीची समस्या या दोन मुद्द्यांना धरून इथले तरुण सगळे नाराज असलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. आणखी एका दुसऱ्या ठिकाणी आपण जाऊया आणि बघूया की तिथल्या तरुणांना काय वाटतंय. Shirdi लोकसभा मतदारसंघातल्या विद्यार्थ्यांशी आणि तरुणांशी आपण बोलतो आहोत. सध्या आपण अमृतवाहिनी कॉलेजमध्ये आलेलो आहोत. इथल्या तरुणांना सरकारची कामगिरी, नव्या सरकारची स्वप्न आणि सध्याची राजकीय परिस्थिती याविषयी काय वाटतं हे आता आपण त्यांना विचारूया.
केलंय कामं शेतकऱ्यांसाठी अजून करायला पाहिजे.
मोदी सरकारच्या कामगिरीवर तुम्ही कितपत समाधानी आहात, काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे तसं त्यांनी भरपूर कामं केलीच आहे, पण शेतकऱ्यांसाठी आणखी काहीतरी त्यांनी करायला पाहिजे जास्त. हो.
तुम्हाला काय वाटतं?
बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी आहे.
शेतकऱ्यांना अजून बऱ्यापैकी मोदी सरकारचा लाभ मिळालेला नाही, त्यावर त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
शेतकऱ्यांसाठी काही कामं कमी केलेले आहेत त्यांनी. नोटबंदीचं केलं त्यांनी, सामान्य माणसाला त्रास जरी आला, थोडाफार त्रास झाला, पण त्याचा भविष्यामध्ये खूप चांगला उपयोग झालेला आहे.
खूप उपयोग झालेला आहे असं तुम्हाला वाटतं? अच्छा.
फ्लॉप शो मोदी सरकार म्हणजे direct flop show. Flop show direct 2019 flop.
Modi सरकार आहे एवढं खास नाही, पण आता दुसऱ्या वेळेस दुसरं सरकार लागायला पाहिजे, राष्ट्रवादी किंवा काँग्रेस, अशीच आमची अपेक्षा.
कोणत्याही प्रकारे समाधानी नाही आहे. इथून पुढे शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सरकार आलं पाहिजे.
शेतकऱ्यासाठी जास्त काही करायला पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पाहिजे.
कोण पुढचे 2019 चे पंतप्रधान असावे?
राहुल गांधी.
पंतप्रधान राहुल गांधी असतील.
पंतप्रधान हे राहुल गांधीच झाले पाहिजे अशी आमचं मत आहे.
अभ्यासकदृष्ट्या विचार केला तर नरेंद्र मोदीच पंतप्रधान व्हायला पाहिजे.
अच्छा.
नरेंद्र मोदीच पंतप्रधान व्हायला पाहिजे.
अच्छा.
राहुल गांधी.
राहुल गांधी.
कोणी झाले तरी चालेल, फक्त देशाचा विकास झाला पाहिजे.
बरं.
विकास झाला पाहिजे देशाचा.
विकास झाला पाहिजे देशाचा.
पण कोण पंतप्रधान हवे तुम्हाला? कोण आवडेल?
आम्हाला ना शिक्षण आणि शेतकरी यांचा समजून घेणार पाहिजे, त्यामुळं आम्हाला असं जो शिक्षणाचा पण आणि शेतीचा पण हे विकास करू शकतो असे पाहिजे आम्हाला पंतप्रधान.
अच्छा.
नरेंद्र मोदी.
ते बघून मतदान करणार, पक्ष बघून की उमेदवार बघून?
उमेदवार वैयक्तिक कामं त्यांचे, त्याच्यावर डिपेंड करतं की
त्याच्यावर आहे. अच्छा.
उमेदवार बघूनच आम्ही काम हे करणार, मतदान करणार.
मतदान.
हो.
उमेदवार की पक्ष?
ऑफकोर्स उमेदवार बघून.
केंद्रात 2019 मध्ये कुठलं सरकार पक्ष स्थापन करेल असा तुमचा अंदाज आहे?
राहुल गांधीच करणार ना.
राहुल गांधी करते.
काँग्रेस.
काँग्रेस राष्ट्रवादी युती सरकार.
काँग्रेस.
फक्त काँग्रेस.
काँग्रेस.
काँग्रेसच करेल.
काँग्रेस करेल. अच्छा.
भारतीय जनता पार्टी बहुमताने सत्ता स्थापन करेल ह्या वर्षी 2019ला.
पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा बहुमताने सत्ता स्थापन करेल.
बरं.
BJP.
Congress.
असं काही सांगू शकत नाही, कोणी पण येऊ शकतं.
अच्छा.
काँग्रेस.
काँग्रेस. काँग्रेसची सरकार. काँग्रेस.
काँग्रेस. तर या ठिकाणी आपण बघतो की सरकारच्या कामगिरीवर इथले तरुण समाधानी नाही आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सरकारने कामं केलेली नाहीत असं इथल्या तरुणांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर पुढचे पंतप्रधान कोण असावेत याविषयी राहुल गांधी आणि काही तरुण पुन्हा एकदा नरेंद्र मोदी असं देखील म्हणताना दिसत आहेत. मात्र एकंदरीत सरकारच्या या कामगिरीचा विचार करता या भागातले विद्यार्थी या सरकारवर नाराज असल्याचं चित्र सध्या तरी दिसतं आहे. एकूणच आपण Shirdi चा विचार केला लोकसभा मतदारसंघ म्हणून तर दोन्ही बाजूंनी मतं युवकांची येताना दिसत आहेत. त्यामुळे 2019ची ही निवडणूक अटीतटीची असणार आणि नवमतदार काय करतात याच्यावर या सगळ्या निवडणुकीचं भवितव्य ठरणार आहे. मात्र सध्या तरी नवमतदारांच्या मतांचा आपण विचार केला तर दोन्ही बाजूंनी दोघांच्याही पारड्यामध्ये ही मतं झुकलेली आहेत असं सध्या तरी आपल्याला दिसतं आहे. तर यानंतर Shirdi लोकसभा मतदारसंघामधून आम्ही आपला निरोप घेतो आहोत. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zee 24 तास, रहा एक पाऊल पुढे.